नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने nagpanchami विशेष पुरणाचे दिंड कसे बनवायचे ते बघणार आहोत. बरेच जणांची ही दिंडाची जी पारी आहे ती चिवट तयार होते, खाताना चांगली लागत नाही. त्यासाठी मी आज खास टीप किंवा एक खास पद्धत तुमच्याबरोबर शेअर केली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात आधी आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कुकरमध्ये एक वाटी हरभऱ्याची डाळ टाकायची. स्वच्छ 3 पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची आहे. 1 ते 1.5 वाटी इतकं पाणी यामध्ये टाकायचं. साधारण डाळीच्या वरती एक पेरं इतकं वरतीपर्यंत पाणी ठेवायचं, म्हणजे डाळ मऊसूत शिजते. हाय फ्लेमवर एक उकळी आणून घ्यायची आणि मग गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवर कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. एकीकडे आपली ही पुरणाची डाळ शिजते तोपर्यंत आपण पारीची कणिक मळून घेऊयात. तर बाउलमध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि 2 मोठे चमचे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल टाकायचं आहे. अशा प्रकारे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल टाकल्यामुळे ही पारी मस्त खुसखुशीत होते, चवीलाही खूप छान लागते आणि त्याचबरोबर अजिबात चिवट होत नाही. एकदा तुम्ही ही टीप वापरून अशी कणिक मळून बघा. आता थोडं थोडं करत पाणी टाकून ही कणिक मी मळून घेतली आहे. खूप घट्टही नाही, खूप सैलसरही मळायची नाही आहे. पुन्हा थोडंसं पाव चमचा तेल लावून मळून घ्यायचं, झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवायची. एकीकडे बघा डाळ पूर्णपणे 3 शिट्ट्या होऊन शिजली होती. पूर्णपणे वाफ निघाल्यावर कुकरचं झाकण उघडायचं. आता काय करायचं, यामध्ये जर काही एक्स्ट्राचं पाणी असेल तर ते चाळणीने असं निथळून घ्यायचं आहे. राहिलेलं जे हे कटाचं पाणी आहे यापासून तुम्ही कटाची आमटी बनवू शकतात. आता ही डाळ व्यवस्थित निथळून झाली की आपण ही शिजवायला घेणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. डाळ पूर्णपणे निथळली की कढईमध्ये काढायची आणि यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ टाकायचा आहे. 1 वाटी हरभऱ्याची डाळ, 1 वाटी गूळ असं प्रमाण घ्यायचं, म्हणजे अगदी बरोबर आपलं हे पुरण चवीला गोडसर तयार होतं. आता बघा, दिंडाचं जे पुरण असतं ना, नेहमीप्रमाणे करतो त्याप्रमाणे बारीक केलं जात नाही, ते असं चमच्यानेच आपल्याला घोटत राहायचं आहे. असं कढईमध्ये खूप बारीक मिश्रण करायचं नाही आहे किंवा पुरण यंत्रात त्याला बारीक केलं जात नाही, चमच्यानेच घोटत राहायचं. आणि यामध्ये छान घट्ट झाल्यासारखं दिसलं की अर्धा चमचा वेलदोड्याची पूड आणि थोडंसं जायफळ किसून टाकायचं आहे, साधारण पाव चमचा इतकं. याला चांगलं मिक्स करायचं. आता पुरण शिजलं आहे की नाही बघण्यासाठी जो चमचा आहे तो असा खोवून बघायचा, तो असा सरळ उभा राहिला आहे म्हणजे आपलं पुरण छान शिजलेलं आहे. ते रूम टेम्परेचरवर थोडं गार होतं आहे तोपर्यंत एका भांड्यात 3-4 ग्लास पाणी उकळत ठेवायचं आहे. एकीकडे आपलं पारीची जी कणिक आहे तीसुद्धा छान मुरलेली आहे.
पुन्हा काही सेकंदासाठी ती मळून घ्यायची. यातून एक छोटा गोळा काढायचा आणि याची पुरी लाटायची आहे. पण पुरी मात्र आपल्याला अशी एकदम मस्त पातळ लाटून घ्यायची आहे. तर लाटताना बघा बिलकुल आपल्याला पीठ किंवा तेल तूप लावण्याची आवश्यकता लागली नाही आहे, कारण आपण यामध्ये मोहन टाकलेला आहे कडक तेलाचा. आता एक मोठा चमचा इतकं तयार केलेलं पुरण यामध्ये असं भरून घ्यायचं आहे आणि सर्व साईडने हे बघा असं क्लोज करत जायचं आणि चौकोनी आकारामध्ये हे दिंड तयार केली जातात. nagpanchamiला विशेष करून आपल्याकडे हे दिंड तयार केले जातात. एका चाळणीमध्ये मी असा कॉटनचा रुमाल टाकून घेतला आहे, तो हलकासा असा मी ओला केलेला आहे. त्यावर आपल्याला तयार केलेले हे दिंड ठेवायचे आहे. यावर झाकण ठेवायचं आणि पुढील 10 ते 15 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर हे व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहे. वाफवले गेले की थोडेसे गार करायचे आणि मग ते काढून घ्यायचे आहे. याआधीसुद्धा भरपूर पारंपारिक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केले आहे, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की बघा. तर इथे 15 मिनिटांनंतर दिंड मस्त गरमागरम इथे मी सर्व केले आहे. तर साजूक तूप किंवा दुधासोबत तुम्ही हे खाऊ शकतात, पण शक्यतो साजूक तुपासोबत खाण्याची प्रथा आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.